भारी आहे, नक्की या तुम्ही. पक्षी पण आहे इथे.
हा, पक्षी पण.
गोवर्धन पर्वतचं स्टॅच्यू आहे जे इथं बनवलंय, खूप सुंदर आहे, जे की कृष्णाने उचललं होतं पर्वत. तुम्हाला दाखवते, wait a minute. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. चला हे पा, सो सुंदर, किती सुंदर आहे.
खतरनाक दिसते ना फोटो मध्ये थोडा इथं क्रॉस फोटो घ्या का?
Oh my goodness. नाही सो.
तर इकडं तुम्ही बघू शकता एवढ्या सुंदर आणि अप्रतिम असे त्यांनी जे की आपले सर्वांचे दैवत असे गुजरातचे, सौराष्ट्राचे महा स्वामीनारायण जे भगवान आहे त्यांची जी छवी बनवली आहे, बालपणाची छवी, मोठ्यापणाची छवी, सगळी म्हणजे असं अक्षरशः असं वाटतं की साक्षात ते तिथं आहेत आणि समोर आपल्या त्यांच्या सगळं स्टोरी असं नजरेसमोर दिसून येते. एकदम सुंदर कलाकृती त्यांनी केलेली आहे तिकडे. त्याच्या नक्कीच म्हणजे तुम्ही आतमध्ये जाणार तर तिथं बघू शकता अशी छवी बनवलेली आहे. इथं बघू शकता प्यारी गौमाता काय का दोहन करते श्री बाल घनश्याम प्रभू. म्हणजे एक प्रकारे हे जे रूप होतं, जे की स्वामीनारायणचं जे रूप होतं ते घनश्याम म्हणजे कृष्णाचं एक प्रकारे त्यांचा अवतार होता. सो एकदम सुंदर आणि म्हणजे त्यांच्या आयुष्यात घडलेल्या ज्या ज्या गोष्टी आहे ते इकडं त्यांनी आपल्याला दाखवलेले आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता, लगेच तुम्ही बघू शकता तिथं दुसरं पोस्टर आहे जे की लिहिलंय भगवान श्री स्वामीनारायणने बंद किया हिमाशय यज्ञ. मागे तुम्ही पोस्टरमध्ये बघू शकता की तिथं यज्ञ असं काही त्यांची स्टोरीमध्ये जे जे काही झालेले आहे त्यांनी तिथं दाखवलेलं आहे. नेक्स्ट आहे बालप्रभू श्री घनश्यामने हाथी से की महावत की रक्षा. म्हणजे हा जो हातीच्या सोंडेमध्ये जो व्यक्ती आहे, जो की माणूस आहे, त्याला वाचवण्यासाठी घनश्यामने खूप काही प्रयत्न केले. त्याच्यानंतर तुम्ही लगेच बघू शकता इथं आहे म्हणजे आपले प्रभू स्वामीनारायण जे बालपणाचे आहे त्यांचीही इथं स्टोरी एक प्रकारे मेन्शन केलेली आहे. इकडं बघू शकता खूप सुंदर प्रकारे असं वाटतं की ते रिअलमध्ये आहे. यम से दंड दिलवाकर श्री घनश्याम प्रभूने मच्छुराओ की दी रक्षा.
आता चाललोय आपण नीलकंठ दर्शन, जिथं शो चालू होणार आहे असं तो सांगत होता, जो की बॉय होता. तर चला आता आतमध्ये काय प्रदर्शन आहे बघूया.
पैसा वसूल आहे. 100 रुपये तिकीट आहे, पण ते पण कमी आहे असं मी सांगते. खूप सुंदर आहे. तुम्हाला इथं पूर्ण म्हणजे स्वामीनारायण जे देव आहे आपले गुजरात सौराष्ट्रामध्ये, जे की त्यांचं मंदिर असं सुप्रसिद्ध स्वामीनारायण जे आहे, त्यांची पूर्ण मूवी, त्यांचं बालपण, त्यांचा जन्म कसं त्यांनी काय केलं ते सर्व याच्यात मूवीमध्ये दाखवलेलं आहे. खूप सुंदर स्टोरी, तीही मी पोस्ट करणार आहे. सेपरेटली मी ती व्हिडिओ पोस्ट करणार आहे, नक्की तुम्ही ती बघा आणि खूप प्रसन्न वाटणार आहे तुम्हाला ते बघून. तर चला आता पुढचं काय ते बघते. धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप आभारी मी तुमचे. माझा फर्स्ट बर्थडे जो की एवढा एवढा सुंदर सेलिब्रेट तसा नाही केलाय, बट असा केलाय जो की मी कधीच नाही विसरू शकणार. Thank you so much, thank you so much, <laughs> thank you so much.
Welcome.
माझा बर्थडे एवढा स्पेशल केला तुम्ही, धन्यवाद मनापासून, खूप खूप आभारी आहे मी तुमचे. तर चला आता पुढचं बघूया. इथं आहे गाव असं सारखं बनवलेलं आहे इथे, गावासारखं.
कुटिया म्हणतात तुम्ही.
कुटिया, कुटिया.
तर इकडं तुम्ही बघू शकता, इथं अयोध्या में श्री घनश्याम प्रभू ले रहे थे ब्रह्मदेव के पास शिक्षा. इकडं ते शिक्षा घेत होते ब्रह्मदेवाकडं. नेक्स्ट होतं घनश्याम को झुलाते हुए श्री पिता धर्मदेव और माता भक्ती देवी, म्हणजे जे की भगवानचे आई वडील आहेत. अपने भक्तों की रक्षा करते श्री घनश्याम प्रभू. घनश्याम म्हणजे आपले हे स्वामीनारायण भगवान. तर खूप सुंदर असे त्यांनी मूर्त्या बनवलेल्या आणि त्यांची माहिती तिकडं दिलेली आहे आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे. नक्कीच तुम्ही या. तर चला भेटूया.